आज आपण एका अशा भारतीय कंपनीबद्दल बोलणार आहोत जिने business चे सगळे नियमच बदलून टाकलेत. ही कहाणी आहे एका ग्लोबल साम्राज्याची, जे पैशाच्या जोरावर नाही, तर एका पूर्णपणे वेगळ्याच विचारावर उभा आहे. चला तर मग सुरू करूया. आठ हजार सातशे कोटी रुपये. विचार करा, केवढा मोठा आकडा आहे हा. हा आकडा आहे झोहो कॉर्पोरेशनच्या वार्षिक कमाईचा. म्हणजे बघा, ओला, लेन्सकार्ट किंवा फोनपे सारख्या प्रसिद्ध कंपन्यांपेक्षाही जास्त. हा आकडाच थक्क करणारा आहे, पण खरी आश्चर्याची गोष्ट तर यापुढे आहे. आणि आता हा दुसरा आकडा, शून्य, मोठा शून्य. माहिती हा काय? झोहोने आजपर्यंत बाहेरून घेतलेली फंडिंग, म्हणजे एक रुपयासुद्धा नाही. आणि हीच गोष्ट, हो, हीच गोष्ट या कंपनीला सगळ्यांपासून वेगळं बनवते. मग प्रश्न हाच पडतो की हे शक्य तरी कसं झालं? आजच्या जगात जिथे प्रत्येक स्टार्टअप पैशासाठी, इन्व्हेस्टमेंटसाठी धावतोय, तिथे कुठलीही मदत न घेता एवढं मोठं साम्राज्य कसं काय उभं राहू शकतं? याचं उत्तरच खूप इंटरेस्टिंग आहे. प्रत्येक मोठ्या गोष्टीमागे एक विजनरी माणूस असतो आणि झोहोच्या या अविश्वसनीय प्रवासाचा शिल्पकार तर त्याहूनही विलक्षण आहे. हे आहेत श्रीधर वेंबू, झोहोचे संस्थापक. यांच्यात जणू दोन वेगळी जगं एकत्र आली आहेत. एकीकडे ते अब्जावधी डॉलर्सच्या कंपनीचे बॉस आहेत आणि दुसरीकडे भारतातील एका छोट्याशा गावात लुंगी घालून सायकल चालवणारे एक अगदी साधे गृहस्थ. हाच विरोधाभास या कहाणीला आणखीनच खास बनवतो. त्यांचं राहणीमान जितकं साधं आहे ना, तितकीच त्यांची कंपनी अवाढव्य आहे. विचार करा, जगभरात ऐंशी देशांमध्ये ऑफिसेस, पंधरा हजारांपेक्षा जास्त कर्मचारी आणि स्पर्धा कोणाशी? तर थेट मायक्रोसॉफ्ट आणि गुगलसारख्या जायंट्सशी. तर मग या यशाचं गुपित काय आहे? त्यांनी असं कुठलं वेगळं इंजिन वापरलं जे आजच्या business च्या जगात कुणीच वापरत नाही? त्यांचं तत्वज्ञान एकदम सोपं आणि सरळ आहे. ते म्हणतायत, आम्ही जाहिरातींवर विश्वास ठेवत नाही. आमचं प्रॉडक्ट आणि ग्राहकांचा विश्वास, बस तेच आमच्यासाठी बोलतात. ह्याच एका वाक्यात त्यांच्या यशाचं सगळं रहस्य दडलंय. त्यांच्या यशाचा फॉर्म्युला चार सोप्या स्टेप्समध्ये सांगता येतो. पहिली स्टेप, असा business उभा करा जो पहिल्या दिवसापासून नफा कमवेल. दुसरी आणि सगळ्यात मोठी गोष्ट, जाहिरातींवर शून्य खर्च. तिसरी, ग्राहकांचा इतका विश्वास जिंका की तेच तुमचे ब्रँड अँबॅसेडर बनतील. आणि चौथी, स्थानिक टॅलेंटला संधी द्या, त्यांना घडवा. हे मॉडेल दिसायला सोपं वाटलं तरी ते कमालीचं प्रभावी आहे. पण झोहोची ही गोष्ट फक्त एका कंपनीपुरती नाहीये. याचा भारतासाठी खूप मोठा अर्थ आहे. इथे ना दोन वेगवेगळ्या business मॉडेल्सची जणू लढाईच दिसतीये. एका बाजूला आहेत मायक्रोसॉफ्ट आणि गुगल, ज्यांचा सगळा कारभार जाहिरात आणि बाहेरच्या गुंतवणुकीवर चालतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे झोहो, जिचा पाया फक्त आणि फक्त तिच्या प्रॉडक्टवर आणि त्यातून मिळणाऱ्या नफ्यावर टिकून आहे. आणि या वेगळ्या वाटेवर चालण्याचा परिणाम काय झाला? आज झोहोची व्हॅल्युएशन आहे पन्नास हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त. यावरून एक गोष्ट तर सिद्ध होते की यशाचा मार्ग नेहमी गर्दीच्या रस्त्यावरूनच जातो असं काही नाही.
Zohoची कहाणी ही आत्मनिर्भर भारताच्या ताकदीचं एक जबरदस्त प्रतीक आहे. त्यांनी हे सिद्ध करून दाखवलंय की एक ग्लोबल कंपनी उभी करण्यासाठी तुम्हाला सिलिकॉन व्हॅलीमध्येच असायला पाहिजे असं नाही, ती भारतातल्या एका गावातूनही उभी राहू शकते. ही गोष्ट खऱ्या अर्थाने आपल्याला प्रेरणा देते. आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, झोहोनं जी वेगळी वाट निवडलीय तोच येणाऱ्या काळात व्यवसायाचा नवा आदर्श ठरू शकतो का, यावर विचार करायलाच हवा.